तर आज आपण उपायुक्त मिसाळ सरांना भेटायला गेले होते, काय संदर्भ संदर्भात गेले होते, काय विषय?
मी आज उपोषणाला जे बी एस यू पी प्रकल्पासंदर्भात जे आमचे समाजाचे जे लोक बसलेले आहेत त्या संदर्भामध्ये कल्याण dombiwali महानगरपालिकेचे उपायुक्त रमेश मिसाळ हे पुनर्वसनचे आहेत. हा जो विषय हा त्यांच्या सानिध्यात येत आहे. हे जे कार्यकर्ते लोक कार्यकर्ते उपोषणात बसलेले आहेत, मी त्यांना उपोषणा ठिकाणी भेट दिली आणि या भेट देण्यानंतर मी त्यांना विचारण्यासाठी गेलो की बाबा हे उपोषण लवकर सुटलं पाहिजे आणि हा आपण ताबडतोब म्हणजे लवकरात लवकर हा म्हणजे यांचा मार्ग मोकळा करा तुम्ही. मी एवढं विचारण्यासाठी त्यांना गेलो, तिथं गेल्यानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रति प्रतिसाद दिला नाही आणि लगेच ऑफिसमध्ये बघितलं, हा बघतो, हे करतो, ते करतो, आमचा अधिकारी येईल, त्यांना सांगितलं ते सांगतील, मी आम्हाला माहिती नाही. मग हे उपायुक्त असून यांना जर विषय माहीत नाही आहे, अशा पद्धतीचे उडवाउडवीचे उत्तर देतात. आणि मी राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया दलित बहुजन क्रांतीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, बहुजन समाज परिवर्तन प्रतिष्ठान मी संस्थापक अध्यक्ष आहे. गेल्या तीस वर्षापासून मी हे काम करत आहे आणि हे असे मुजोर अधिकारी जर या ठिकाणी असतील आणि ते जनतेच्या त्या पैशावर टॅक्सवर हे इथं पोट भरतायत आणि अशा पद्धतीचे हे आम्हाला म्हणजे अपमानित करतात, ते असे असे अधिकारी हे नको आहेत. यांच्या जर काम होत नसेल जनतेचं तर यांनी खुर्ची खाली करायची. हे जनतेचे नोकर आहेत, जनतेचे सेवक आहेत आणि यांनी नोकरांनी सेवकांनी तशा पद्धतीचं वागायचं, मालक बनण्याचा प्रयत्न करू नये. यांनी आता सिक्युरिटीला सांगितलं तिथं खाली की माझ्या परमिशन शिवाय कोणाला वर पाठवायचे नाही. हे काय बॉस आहेत का आमचे? आमचा बॉस आहे काय? जर हा बॉस असेल त्याने सांगा आमचा बॉस आहे. बॉसगिरी घरी करायची. महानगरपालिकेत आल्यावर सेवक आणि नोकर म्हणून काम करायचं आहे आणि तशा पद्धतीचं वागायचं आहे. तर इथं नोकर मालक बनण्याचा प्रयत्न केला तर ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना या भाषेमध्ये त्यांना उत्तर देणार हे लक्षात ठेवा. मला धमकी देतो की सिक्युरिटीला सांगतोय की माझा एफ I दाखल, गुन्हा दाखल करा म्हणून, कंप्लेंट दाखल करा. आम्हाला धमक्या देतो का? आम्हाला धमक्या देऊन आम्हाला घाबरवतो पोलिसांच्या याच्यामध्ये? आमचा पाय एक जेलमध्ये, एक जेलाच्या पाय बाहेर आहे. आम्ही कोणत्याही धमकीला घाबरत नाही. ज्या दिवशी आम्ही गुन्हा करे त्या दिवशी आम्हाला भीती असणार आहे. तोपर्यंत आम्ही घाबरणार, कोण्या बापाला सुद्धा घाबरणार नाही. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, त्या संविधानानुसार आम्ही चालणार आहोत. आणि जर जनतेचे काम नाही केले तर मिसाळला त्याची जागा मी दाखवून देणार, हा माझा वादा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
अरे असा मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय? पालिका प्रशासन मुर्दाबाद, पालिका प्रशासन मुर्दाबाद, पालिका प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे अशा मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय?
त्याचं नाव घ्या.
अरे या मिसाळचं करायचं काय? अरे या उपायुक्त मिसाळचं करायचं काय? अरे जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.